नमस्कार मी हुमा सय्यद माय टी व्ही मराठी चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहूया आजची ब्रेकिंग न्यूज डॉक्टर साहेब एकंदर राहुल दौऱ्यांची सद्यस्थिती काय आहे काय काय त्यांना कुठे कुठे मार लागले किती गंभीर परिस्थिती सध्या आहे सर्वप्रथम राहुल दावरेंवर जो हल्ला झालेला आहे तो सुनिश्चित असल्यामुळे एक पाच सहा जणांनी आपल्या गळ्या त्यांना गळ्या दाबून मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे जे एपेग्लॉटिस बोन असतं आपलं तिथे फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे एक साधारणतः पाच सा। हो ते सात मिनटासाठी त्यांचा श्वास पूर्ण रोखला गेला होता अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे कारण की ज्यावेळेस त्यांना नगरला शिफ्ट करीत होते हो त्यावेळेस पूर्ण ऑक्सिजन सपोर्टवर त्यांना आणण्यात आलं आणि सिव्हिलला त्या पद्धतीने पण ऑक्सिजनची गरज होती आणि मग क्रिटिकल असल्यामुळे सिव्हिलवरून त्यांना सुरभी हॉस्पिटलला आणलं आहे त्याला इथं ऑक्सिजन सपोर्ट दिले गेलेला आहे मे बी एक सात ते आठ जणांनी एकाच वेळी गाळा दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि बाकीचा मार आहे ते डॉक्टर पुढची तपासणी पण सगळ्यात महत्त्वाचं गळा दाबल्यामुळं ते अनकॉन्शियस आहे निवडणुकीचा निकाल आला आणि आता पार्लरमध्ये ज्या पद्धतीने तो आपल्याला हाणामाऱ्या सुरू बघायला मिळत आहे राहुल सवारे जा निलेश लंके यांचे एस पी आहेत देखील मारहाण झालेली आहे काय कसं बघताय घटनेकडून तुम्ही काय असं आहे कुठल्याही निवडणुकीमध्ये यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी असतात जय आणि पराजय या ठिकाणी पराजय पचवता आला पाहिजे जसा विजय पचवता आला पाहिजे तसा पराजयसुद्धा पचवता आला पाहिजे आज अत्यंत पारनेरमध्ये दुर्दैवी घटना घडलेली आमचे खंदे समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्या गाडीवरती हल्ला करून त्यांना बाहेर काढून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी घडला आणि ही घटना ज्या व्यक्तींकडून घडली ते पारनेरचे माजी नगराध्यक्ष आणि विखेंचे कट्टर समर्थक विजू आवटी आणि नंदू आवटी त्यांचे भाऊ आणि त्यांचे इतर जोडीदार यांची माहिती अद्याप मी पूर्णपणे घेतलेली नाही परंतु त्यांनी त्याच्या ते राहुल जावरेवरती प्राणघातक असा हल्ला केला त्याचा श्वास काही सेकंद रोखला गेला गळा दाबला त्याच्यावरती चॉपरचे वार झाले जर त्या ठिकाणी नगरे आणि इतर बाकीची सहकारी मध्ये पडले नसते तर आज वेगळी घटना त्या ठिकाणी घडली असती आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की पोलीस खातं या जिल्ह्यामधलं कुणाच्या इशाऱ्यावरती चालतं जर पालकमंत्र्यांचा अत्यंत कट्टर कार्यकर्ता कटोर हा जर हल्ले करत असेल तर त्याला संरक्षण हे दिलं गेलं नाही पाहिजे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे पराभव हा पचवण्याची ताकद खरं तर त्यांच्यामध्ये आली पाहिजे कालच प्रेसमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की पराभव पचवण्याची सुद्धा हिंमत लागते ती हिंमत तर या कुटुंबाने दाखवली पाहिजेत असे भ्याड हल्ले करून आणि कार्यकर्त्याला धमकावून तुम्ही पुन्हा एकदा हुकुमशाही आणि दादागिरी याला खतपाणी घालताय असं निदर्शनाला येत आहे हे चुकीचं आहे निश्चितच कार्यकर्त्याला आवर घालण्याचं काम नेत्यांनी करायचं असतं आणि ते जर घा केलं नाही तर इथून पुढच्या काळामध्ये अशा घटना वारंवार घडतील आणि त्याला जबाबदार हे निश्चितपणाने पराभव झालेलेच असतील याची नोंद त्यांनी घ्यावी अन्यथा याच्यामध्ये आम्हाला सुद्धा कठोरात कठोर पाऊल उचलावं लागेल आणि निश्चितपणाने ग्रह नमस्कार मी हुमा सय्यद माय टी मराठी चोवीस तास मध्ये आपल्या स्वागत